नमस्कार. shravan mahina म्हटलं की सगळीकडे ओम नमः शिवायचा गजर, अभिषेक, उपासना आणि बेलपत्रांची आरास. पण तुम्हाला माहिती आहे का, हे साधं दिसणारं बेलपत्र महादेवांसाठी इतकं प्रिय का आहे आणि त्याचे आयुर्वेदिक आरोग्यदायी फायदे किती आहेत? आज आपण हे सगळं सखोल जाणून घेणार आहोत. एका पवित्र वनस्पतीचं अद्भुत रहस्य. बेलपत्र म्हणजे बेलवृक्षांची पाने. एकत्र तीन पानांचा एक गुच्छ असतो, यालाच त्रिपत्रिका म्हणतात. ही त्रिपत्रिका म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक. ही पानं फार शुद्ध, सात्विक आणि ऊर्जायुक्त मानली जातात. आयुर्वेद, धर्म आणि पर्यावरण या सगळ्यांमध्ये याला मानाचं स्थान आहे. बेलपत्राचा सर्वात मोठा संबंध आहे महादेवांशी. शिवपुराणात सांगितलं आहे, बिल्वपत्रेन पूजन्ते सर्वे पापे विनश्यती. म्हणजेच बेलपत्र अर्पण केल्याने पापे नष्ट होतात. बेलपत्र अर्पण करताना ते स्वच्छ असावं, त्यावर छेद नसावा, चकती बाजू खाली असावी. ओम नमः शिवाय मंत्र जप करत ते अर्पण करावे. श्रावण महिन्यात सोमवारी आणि महाशिवरात्रीला बेलपत्र अर्पण केल्याने विशेष पुण्य लाभते. शंकराचे कृपाशीर्वाद मिळवण्याचा उत्तम मार्ग म्हणजे बेलपत्र. बेलपत्र हे फक्त पूजेसाठीच नाही, हे एक शक्तिशाली औषध आहे. आयुर्वेदात याला त्रिदोषनाशक मानलं गेलं आहे, म्हणजेच वात, पित्त, कफ यावर एकत्र उपाय. यात भरपूर अँटीबॅक्टेरियल, अँटीऑक्सिडंट्स आणि अँटीव्हायरल गुणधर्म असतात. ते शरीर डिटॉक्स करते, रक्त शुद्ध करतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं. बेलपत्राचा रस मधासोबत घेतल्यास अपचन, गॅस, पोटदुखीवर आराम मिळतो. डायबिटीससाठी सुद्धा उपयोगी आहे. बेलपत्र रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवते. डायबेटिक रुग्णांसाठी हे रामबाण औषध आहे. बेलपत्र शरीरातील विषारी घटक बाहेर टाकते आणि त्वचा निरोगी ठेवते. बेलपत्राचा काढा कफ, सर्दी, खोकल्यावर अतिशय उपयुक्त आहे. हे हृदयासाठी देखील फायदेशीर आहे. हे हृदयांच्या स्नायूंना बळकटी देतं आणि रक्ताभिसरण सुधारतं. पचनशक्ती वाढवते. जेवणानंतर बेलपत्राचा काढा घेतल्यास पचन व्यवस्थित होते. ऊर्जा आणि ताजेपणा मिळतो. बेलपत्र नियमित वापरल्यास शरीरात नैसर्गिक ऊर्जा वाढते. शिवपुराण, स्कंदपुराण, पद्मपुराण या सर्व ग्रंथांमध्ये बेलपत्राचं महत्त्व वारंवार सांगितलं गेलं आहे. एक कथा सांगते की पार्वतीने तप करताना रोज बेलपत्रांनी शिवपूजन केलं. त्यामुळेच महादेव प्रसन्न झाले आणि विवाहाला तयार झाले. बेलपत्र म्हणजे भक्ती, शुद्धता आणि आध्यात्मिक उन्नतीचं प्रतीक.
म्हणूनच बेलपत्र हे फक्त झाडाचं पान नाही, ते आहे आरोग्याचं कवच आणि भक्तीचं बलिदान. या श्रावण महिन्यात आपण बेलपत्राला आपल्या जीवनात आणूया, शरीरासाठी औषध म्हणून, मनासाठी भक्ती म्हणून आणि आत्म्यासाठी साधना म्हणून. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव.